आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत सत्तेचाळीस टक्क्यांची वाढ. गेल्या दशकभरात ही निर्यात कैक पटींनी वाढल्याची केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती. राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी विधेयकाला संमती देण्यासाठीची कालमर्यादा न्यायालयानं निश्चित करणं संविधानाच्या विरोधात असल्याचं केंद्र सरकारनं मांडलं मत. अमेरिका आणि रशियाच्या अध्यक्षांमधल्या चर्चेचं भारताकडून स्वागत. भारताच्या शांततेच्या भूमिकेला अनुसरूनच ही बैठक झाल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची दक्षिण कोरियाचे परराष्ट्र मंत्री चो ह्यून यांच्याशी नवी दिल्लीत व्यापार, उत्पादन क्षेत्र, सागरी क्षेत्र यावर द्विपक्षीय चर्चा. मुंबईसह राज्यभरात दहीहंडीचा उत्साह. अनेक गोविंदा मंडळांनी देखाव्यातून दिली ऑपरेशन सिंदूरच्या वीरांना मानवंदना. महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाची दहीहंडी महायुतीच फोडणार. हंडीतलं लोणी जनकल्याणासाठीच होणार खर्च. दहीहंडी उत्सवात मुख्यमंत्र्यांचा टोला. आगामी महानगरपालिका निवडणुका महायुती म्हणून एकत्रच लढवणार, कोल्हापूर इथे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची माहिती. आणि राज्यात आज मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस. एकवीस ऑगस्टपर्यंत राज्याला अतिवृष्टीचा इशारा. मुंबई, ठाण्यात उद्या सकाळपर्यंत रेड अलर्ट. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी.